तरी ह्या ठिकाणी मोहोळचे नागरिकांची ये जा आहे, भरपूर कामं आलेले आहेत, तरी सुद्धा अधिकारी दुष्काळ दौऱ्यावर आहे म्हणून सांगतात, मीटिंगमध्ये आहेत म्हणून सांगतात. तर आज ह्या मोहोळच्या मेन रोडचा एवढा प्रश्न गंभीर आहे. मोहोळच्या आजूबाजूच्या वा वाडी वस्तीवर राहणारी लोक पाण्यात, त्यांच्या घरात पाणी गेलेलं आहे, त्यांची पिकांची नासधूस झालेली आहे. तर ह्या मोहोळच्या आसपास ज्या लोकांना पुरामुळे त्रास झालेला आहे त्या लोकांपर्यंत आजपर्यंत हे शिवसाहेब गेलेले दिसले नाहीत, फोन उचलत नाहीत. फोन केलं तर मी मीटिंगमध्ये आहे, मी इकडं आहे, मी तिकडं आहे सांगतात. आज आठ ते दहा दिवस होऊन गेलेत, ह्या नगरपालिके मोहोळ नगरपालिकेमध्ये साहेब आलेले नाहीत. म्हणजे ह्या मोहोळ नगरपालिकेचा कारभार राम भरोसे हिंदू हॉटेल म्हणल्यासारखी जी म्हण होती तसा कारभार झालेला आहे. लोक येतात जातात, लोकांचं कामं होत नाही. आता किती कर्मचारी आहेत किती नाहीत तुम्ही स्वतः बघा. वशीमभाई,
ह्याच्या आधी तुम्ही मोहोळकरांसाठी खड्डे बुजवण्यासाठी निवेदन दिलं, पण त्या निवेदनाचा कुठं त्यांनी आजपर्यंत दखल न घेतली. आणि ह्याच्या अगोदरसुद्धा तुम्ही ह्याच्या अगोदरसुद्धा तुम्ही निवेदन देऊ मोहोळमध्ये चर्चा सुरू आहे की मंगेश पांढरे कुठंतरी टक्केवारी खाऊन गप बसतोय, हे कितपत खरं आहे?
कसं आहे बघा, आता ज्या झाडाला फळं जास्त असतात त्या झाडाला लोक दगड मारतात, ही निसर्गाचा नियम आहे. तर ह्या मोहोळ नगर परिषदचा कारभार असा आहे, महाराष्ट्रात कुठल्याच नगरपालिकेला एवढी आंदोलनं झाली नाहीत, एवढे मोर्चे झाले नाहीत, तेवढे रेकॉर्ड ब्रेक ह्या मोहोळ नगर परिषदवर आंदोलनं काढली, मोर्चे काढले. आमच्या मोहोळच्या जनतेच्या प्रश्नासाठी वेळोवेळी मी रस्त्यावर उतरण्याचा प्रयत्न केलेला आहे. परवा मध्ये जे आता तुम्ही प्रश्न केलेला, मी खड्ड्यामध्ये बसून आमच्या सगळ्या सहकारी, माझे सगळे सहकारी, आमच्या शिवसेनेचे पक्षाचे पदाधिकारी सगळे सहकारी मी आम्ही खड्ड्यात बसलो. त्यानंतर दोन दिवसानं ह्यांना मी अशी मागणी केली की तुम्ही डांबर टाकून एक रोलिंग करून चांगल्या पद्धतीनं आपण ते खड्डे बुजवा. पुन्हा त्यांनी तीच केलं, त्याच्यावर कॉन्ट्रॅक्ट कॉन्क्रीट टाकलं, कॉन्क्रीट टाकलं की सिमेंट कॉन्क्रीट टाकलं आणि पाऊस पडला, अजून ते धुवून गेलं. म्हणजे आज अजून बी मी आंदोलन मोर्चे ह्या जनतेच्या प्रश्नासाठी काढायला तयार आहे. पण जर वारंवार सांगून जर अशा पद्धतीने यांचं काम चालत असेल तर येणाऱ्या काळामध्ये मी ह्या शिवसाहेबाच्या दालनात ह्यांना मी भरपूर वेळा सांगितलेला, तुम्ही ही खड्डे आहेत ती डांबर टाकून बुजवा, तर ह्याच्या खुर्चीवर टेबलवर डांबर आणून मी वतीन. मी आज तुमच्या माध्यमातून ह्यांना हा इशारा देतोय.
ह्याच्या आधी सुद्धा मेन रोडचा रस्ता वारंवार झालाय, पण तो रस्ता केलं कोणी आणि रस्ता खराब होण्याचा वारंवार रस्ता करून रस्ता खराब होण्याचं कारण काय? म्हणजे कुठं तर निष्क्रिय दर्जाचं काम होतोय का चांगल्या रस्त्याची रहदारीमुळे रस्ता खराब होतोय? काय वाटतंय तुम्हाला?
आता काही विरोधातली लोक म्हणतात आमचे नेते रमेश बारसकर यांनी तो रस्ता केलेला आहे. मी आपल्या माध्यमातून तो विषय क्लिअर करतोय. रमेश बारसकर यांनी हा तो रस्ता केलता, पण तो रस्ता त्यांनी त्यांच्या स्वखर्चातून पदर पैशातून तो रस्ता केलता. तो काय नगर परिषदच्या टेंडर घेऊन किंवा नगर परिषदच्या पैशातून केला नव्हता. स्वतःच काय सोनं नाणं ऐवज घाण ठेवून त्यावेळेस, ही पूर्ण माहिती मला माहिती आहे, मी त्यांचा एक कार्यकर्ता आहे, सगळं सोनं नाणं घाण ठेवून त्यांनी हा रस्ता केलता. ह्या रस्त्यामध्ये मेन जे पोल आहेत ते लावले होते. जर तुम्ही पदर पैशानं रस्ता करून जर टीका करत असेल, त्याच्यावर चार पाच टेंडर झाले, रिटेंडर झाले आणि रस्ता करून दहा वर्ष झाली. आज हायवे सारख्या ठिकाणाला मेन रोडला हायवे सारख्या रस्त्याला मोठमोठे खड्डे पडते ते, नॅशनल हायवे असून तिथं खड्डे पडते ते. आणि दहा वर्ष दहा वर्षापूर्वी केलेल्या रस्त्याचं जर तुम्ही पुन्हा तीच प्रश्न जर पडत असेल, मग खरे टेंडर घेऊन रस्ता बुजवलेली ही नगर परिषदचे साहेब आणि जे ठेकेदार ह्यांच्यात कुठं तर संगनमत होऊन ही कामकाज चालू आहे सगळं.
आता नेमका तुमचा इशारा काय ह्या खड्ड्या बाबतीत मेन रोडच्या? काय तुमचा इशारा काय ह्या ना मुख्य अधिकाऱ्यांना?
ह्यांना मी मध्ये सुद्धा आंदोलन खड्ड्यात बसून केलंय. आता पाऊस दोन दिवस झाला, आता पाऊस कमी झालेला आहे. ह्यांनी लवकरात लवकर मेन रोडचे खड्डे जे वरच्या आपल्या छत्रपती शिवाजी महाराज चौकापासून जी खाली आपल्या आठवडा बाजारापर्यंत या एवढ्या पट्ट्यातले खड्डे ह्यांनी स्वतः येऊन स्वतः तिथं थांबून डांबर टाकून एक चांगल्या पद्धतीनं रोलिंग करून ह्यांनी फक्त लावली जाव टिकली बजाव असे या नगर परिषदचं काम आहे. ह्यांनी या एसी केबिन मध्ये बसते ती आणि कुठल्या तर खालच्या कर्मचाऱ्याला सांगते ती, त्या कर्मचाऱ्याला तेवढं ज्ञान नाही, त्या कर्मचाऱ्याला तेवढी पात्रता नाही. आणि ह्यांना जी पात्रता आहे, ह्यांनी जी स्केल त्या इंजिनियर असलेली शिव असलेली ह्यांनी शिकून जे या खुर्चीवर बसले ती ही फक्त या चार भिंतीच्या आतमध्ये बसून आदेश देते ती आणि त्याची खाली अंमल अंमलबजावणी होत नाही, त्यामुळे या नागरिकांना हा त्रास होतोय. मग आता जर तुम्ही ही येणाऱ्या एक दोन तीन पाऊस कमी झाला, तुम्ही मी यांना जाब विचारल्यावर यांनी पावसाचं कारण सांगतात पाऊस कमी झालेला, जर ही पाऊस कमी झाला तुम्ही तात्काळ डांबर टाकून त्याच्यावर रोलिंग करून खड्डे बुजवा, अन्यथा मी नगर परिषदमध्ये येऊन तुमच्या खुर्चीवर तुमच्या टेबलवर इथं डांबर होते.
मोहोळ नगर परिषदकडे एवढी यंत्रणा नाहीत का की त्वरित काम करून घेण्यासारखी बाहेरून त्यांना?
नगर परिषदकड सगळी यंत्रणा आहे, पण ती यंत्रणा रस्त्यावर राबवत नाही. ती फक्त कागदपत्री यंत्रणा आहे. बिलं काढण्यापुरती ती यंत्रणा आहे, पैसे कमवण्यापुरती ती यंत्रणा आहे. अधिकारी आणि ठेकेदार संगनमत करून हे कुठं तर भ्रष्टाचाराचा मोठा अड्डा हे नगरपालिका बनलेली आहे. मोहोळ नगर परिषदचा नवा कोरा करकरीत ट्रॅक्टर, आज हा ट्रॅक्टर बऱ्याच दिवस झालं इथं बसून असल्यामुळं तुम्ही बघता ट्रॅक्टरच्या उंचीपेक्षा जास्त मोठी झाडं इथं वाढलेली आहे ती. म्हणजे नगर परिषदचा पैसा हा काय फुकट मिळालेला किंवा कुठून तर सापडलेला पैसा नाही, हे आमच्या गोरगरिबाच्या जनतेचा पैसा मोहोळ करायचा. असा ह्या पैशाचा उपयोग जर होत असेल तर ह्या अधिकाऱ्यांचं करायचं काय? यापुढं नवी वाहनं किती धूळ खात इथं कुजून पडा लागलेली आहे ती. ही मोहोळ नगरपालिकेची यंत्रणा अक्षरशः ह्या साहेबांना जाब विचारला एक तर फोन उचलत नाही. आज दहा ते बारा दिवस झालं शिवसाहेब इथं नाहीत. हो का?
ही हवा मारायची रस्ता हवा मारायची रस्त्याची घाण काढायची सगळं.
रस्त्यावरली घाण काढायची, धूळ काढायची मशीन आहे.
हवा मारायची.
जरा तुम्ही इकडे या, इकडून या, पुढं पूर्ण चला. काय एवढ्या मोठ्या प्रमाणात खड्ड्यात रस्ता आहे का रस्त्यात खड्डा आहे ही कळत नसल्यामुळं रस्ता झाडाची मशीन अक्षरशः इथं लावून लावून ही आता माझ्या अंदाजानं ही बिघडली असेल.
हे रस्ता झाडाची मशीन आहे. रस्ता झाडाची मशीन.
तो हवा मारायची मशीन, ब्लोअर मशीन आहे. अजून बरेच काय वाहन आहे ती इकडे या, कशी आडगळीला पाडून ह्या वाहनांची कशी विल्हेवाट लावली या नगर परिषदनं आपल्याला दाखवतो. इकडे या बघा, तिकडं अजून वेगळीच मशीन आहे. तिकडे अजून दोन तीन ट्रॅक्टर, दोन तीन गंज खाऊन इथं ट्रॅक्टर पडलेले आहे ती. इकडचा ट्रॅक्टर भ्रष्टाचार म्हणला तर हरकत नाही. म्हणजे एकतर नगर परिषदच्या जनतेला त्या करामध्ये आपण जनतेला किती सुविधा देता? नगर परिषदची पाणीपट्टी असेल, शैक्षणिक कर असेल, ॲम्ब्युलन्स कर, आता इथं ॲम्ब्युलन्स नाही का, किंवा इथं अग्निशामक गाडी नाही, अग्निशामक गाडीचा सुद्धा कर, एवढा कर कर लावून जनतेला वेठीस धरण्याचं काम या मोहोळ नगर परिषदनं केलेला. जसं प्रशासन लागू झालेलं आहे तेव्हापासून अक्षरशः ही मोहोळ शहर ह्यांनी विकून खाण्यासारखं काम या अधिकाऱ्यांना आज तागायत केलेला. ही एवढी यंत्रणा इथं गांजा लागलेले आहे, धूळ खात पडा लागलेले आहे, तरी सुद्धा या अं, मोहोळच्या शिवोला असतील, इंजिनियर साहेब असतील, अधिकारी असतील, ह्यांना काही देणं घेणं नाही.
ते मागा एक मशीन आहे ते.
हा माझ्या जनतेचा पैसा, सर्वसामान्य लोकांचा पैसा, जर या पैशाची जर तुम्ही अशी विल्हेवाट लावत असाल तर येणाऱ्या काळात ही तुम्हाला ह्याची एवढी मोठी किंमत अ, मोजावी लागेल. ह्या महाराष्ट्रात जसं जे आंदोलन झालं नाही असं वे आगळं वेगळं आंदोलन करून आपल्या.